आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी भूस्खलनामुळे खचलेल्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग सहासष्टची पाहणी केली. महामार्ग पूर्ववत करण्यासाठी सरकार काम करत आहे, तसंच सुरक्षित आणि वेळेवर उपाय सुनिश्चित करण्यासाठी आयआयटी मुंबईच्या तज्ज्ञांचा सल्ला घेतला जात असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. या प्रकरणी गोवा सरकारच्या वतीनं मुख्यमंत्र्यांनी नितीन गडकरी यांच्याशी पत्रव्यवहार केले आहेत, तसंच आयआयटी संस्थेमार्फत चौकशी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं.
बीन दवरतले, इन्स्पेक्शन करून दवरतले अशें जावपाक जायना म्हणून.
हे पळय, कन्सर्न ज्या जाग्याचेर अशा पद्दतीचे इन्सिडंट जे जाता तेजी प्रिकॉशन्स जी आसा पळय न्ही ते आमी घेता, कारण पावस खूब मोठ्या प्रमाणात एकदम पडल्या कारणान माती तशी पळोवंक जाल्यार ठिसूळ आसा. आमी पळयता की कोंकण रेल्वेच्या बोगद्यांत पयले फावटी म्हणजे ऑलमोस्ट वीस पंचवीस वर्सां उपरांत उदक भरलेलें किंवा बारीक बारीक माती पडलेली बी आमकां दिसून आयलें.
हम्म. हम्म.
कारण एकदम पावस चड जायत आसत जाल्यार अशा पद्दतीचे इन्सिडंट हे जाता, त्या तेजी प्रिकॉशन्स कितें घेवपाक जाय ती हेज्या फुडें आमी घेतले.
दोतोर, एक आनी एक इन्सिडंट घडला.
सेम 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 आतां ही जी कामां जाता तेन्ना पी डब्ल्यू डीची जो लोकल पी तेन्ना तेजे त्यांनी पळोवणी बी केल्ली काय म्हणून कामाची?
कंटिन्युअस करतात न्ही रे अशे खातीर.
सेम सर, आयज एक आनी एक बोवाळ जाल्लो, तो बोर्ड लायल्लो लोकल्सांक वचपाक मेळना मोपा एअरपोर्टाचेर.
हय, केन्ना रे?
आयज लायलो.
खंयसर लायला?
बीन दवरतले, इन्स्पेक्शन करून दवरतले अशें जावपाक जायना म्हणून.
हे पळय, कन्सर्न ज्या जाग्याचेर अशा पद्दतीचे इन्सिडंट जे जाता तेजी प्रिकॉशन्स जी आसा पळय न्ही ते आमी घेता, कारण पावस खूब मोठ्या प्रमाणात एकदम पडल्या कारणान माती तशी पळोवंक जाल्यार ठिसूळ आसा. आमी पळयता की कोंकण रेल्वेच्या बोगद्यांत पयले फावटी म्हणजे ऑलमोस्ट वीस पंचवीस वर्सां उपरांत उदक भरलेलें किंवा बारीक बारीक माती पडलेली बी आमकां दिसून आयलें.
हम्म. हम्म.
कारण एकदम पावस चड जायत आसत जाल्यार अशा पद्दतीचे इन्सिडंट हे जाता, त्या तेजी प्रिकॉशन्स कितें घेवपाक जाय ती हेज्या फुडें आमी घेतले.
दोतोर, एक आनी एक इन्सिडंट घडला.
सेम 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 आतां ही जी कामां जाता तेन्ना पी डब्ल्यू डीची जो लोकल पी तेन्ना तेजे त्यांनी पळोवणी बी केल्ली काय म्हणून कामाची?
कंटिन्युअस करतात न्ही रे अशे खातीर.
सेम सर, आयज एक आनी एक बोवाळ जाल्लो, तो बोर्ड लायल्लो लोकल्सांक वचपाक मेळना मोपा एअरपोर्टाचेर.
हय, केन्ना रे?
आयज लायलो.
खंयसर लायला?
एअरपोर्टाचेर.
हय.